प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अंदरसूल येथील एम एस जी एस इंग्लिश मेडीयम स्कुलमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी माजी सैनिकांसोबत रक्षाबंधन साजरे केले. रक्षाबंधन अर्थातच भाऊ बहिणीचे अतूट नाते असणारा सण. यामुळे भारतीय संस्कृतीत या सणाला विशेष महत्त्व आहे. प्रमुख पाहुणे माजी सैनिक सुभेदार अरुण कोकाटे, माजी सैनिक रवींद्र वाकचौरे, माजी सैनिक रत्नाकर जाधव, माजी सैनिक तुकाराम लोखंडे तसेच संस्थेचे संचालक तथा प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक आर बी गायकवाड हे होते. कार्यक्रमाची सुरुवात सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. आलेल्या सर्व माजी सैनिकांना स्कूलच्या महिला शिक्षकांनी, विद्यार्थिनींनी राखी बांधली. तुकाराम लोखंडे व सुभेदार अरुण कोकाटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शाळेचे प्रिन्सिपल अल्ताफ खान यांनी सांगितले की सैनिक आपल्या देशाचे रक्षण करतात व आपल्या प्राणांचे बलिदान देतात. अध्यक्ष भाषणात प्राध्यापक आर बी गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना रक्षाबंधन सणाचे महत्त्व सांगितले व मान्यवरांच्या उपस्थितीबद्दल आभार मानले. त्यामध्ये काही विद्यार्थिनींनी स्वतः तयार केलेल्या राख्यांचा समावेश होता. आपल्या भारतीय संस्कृतीतील विविध सणांची ओळख व त्यांचे महत्त्व विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे हा मानस ठेवून शाळेने हा उपक्रम राबवला. यावेळी शिक्षक गणेश सोनवणे, अजिम पटेल, सचिन घोडके, राजेश कांबळे, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, निलिमा देशमुख, शर्मिला पवार, सुनीता वडे, स्मिता खैरनार, संस्कृती थोरे आदींसह सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अझहर खतीब यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षक दीपक खैरनार यांनी केले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.